यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
पारंपरिक वाद्यांचा गजर, डॉल्बीचा दणदणाट, झांज पथकचा निनाद, गणपती बाप्पा मोरयाचा अखंड जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत इचलकरंजीत विघ्नहर्त्या गणरायाचे गणेश भक्तांनी उत्साही वातावरणात स्वागत केले. इचलकरंजी शहर व परिसरात श्री गणेशाचे शनिवारी वाजत गाजत धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. असंख्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबरोबरच घरोघरी उदंड उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना रात्री उशिरापर्यंत सुरू होते. सकाळपासूनच घराघरात श्रींच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेची जय्यत तयारी सुरू होते. विद्युत रोषणाई, रंगीबेरंगी माळांसह सजलेले टेबल, चित्ताकर्षक आरास, विघ्नहर्त्या गणरायाची भक्तिभावे विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरातील मानाच्या गणपतीचे आणि विविध गणेशोत्सव मंडळांच्या गणेश मूर्तींचे वाजत गाजत मिरवणुकीने आगमन झाले. यंदा बहुतांशी गणेशोत्सव मंडळांनी भव्य आणि दिव्य अशा आकर्षक श्रीमूर्ती आणल्या असून जवळपास 5 फुटापासून ते 25 फुटापर्यंत श्रीमूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. गणरायाचे आगमन झाले असून काही मोजक्याच मंडळांच्या कार्यकर्त्यांची देखावे तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. यंदा विविध रूपातील चित्ताकर्षक अशा सुबक आणि भव्य दिव्य अशा मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यावर अधिक भर देण्यात आला. अनेक मंडळांनी वेगवेगळ्या रंगाचे कुर्ता पायजमा परिधान केल्याचे श्रींच्या मिरवणुकीला एक वेगळाच रंग प्राप्त झाल्याचे दिसत होते. सकाळी शहरातील कॉम्रेड KL Malabade चौक ते गांधी पुतळा या मुख्य मार्गावरील बाजारपेठ गर्दीने ओसंडून वाहत होती. हारतुरे, फुले यासह सजावटीचे साहित्यामध्ये दरवाढ होऊनही बाजारातून या वस्तूंना चांगला उठाव होता. शनिवारपासूनच शहरातील विविध भागातील सार्वजनिक मंडळांनी आपली श्रीमूर्ती महात्मा गांधी पुतळा परिसरात आणून ठेवले होते. दुपारनंतर वाद्यांच्या गजरात आणि जल्लोषात या श्रीमूर्ती भागाभागात रवाना होत होत्या. शनिवारपासून 10 दिवस सुरू झालेल्या गणेशोत्सवाच्या कालखंडात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.